SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
महाराष्ट्रात लवकरच विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. याच पार्श्वभूमीवर उल्हासनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने हालचालींना सुरुवात केली आहे. उल्हासनगरमधील गोल मैदान परिसरात असलेल्या सोमय्या हॉलमध्ये राष्ट्रवादी युवक संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या हातून युवा अध्यक्षपदी रोहित गमलाडू व उपाध्यक्षपदी कैलास भंडारे, सुधीर वाल्मिकी आणि ब्लॉक अध्यक्षपदी सागर सुरडकर, महेश चव्हाण, संजू जयस्वाल यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी उल्हासनगर शहराध्यक्ष भरत गंगोत्री यांना विधानसभेची उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न करू असे वक्तव्य केले. तसेच उल्हासनगर शहरातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी सोनिया धामी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर चर्चा करणार असल्याचे सांगितले.
मेळाव्याच्या निमित्तानं आज उल्हासनगरला आलो होतो. या ठिकाणचं संघटन मजबूत करण्यासाठी रोहित यांच्या खांद्यावरती राष्ट्रवादी युवक काँग्रेसची जबाबदारी देण्यात आलेली आहे. भविष्य काळामध्ये त्यांच्या माध्यमातून युवकाचं संघटन मजबूत व्हावं या उद्देशानं आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. एक लोक जाणीवपूर्वक 50 खोके म्हणून आम्हाला चिडवत होते. आमचे 50 खोके हे विकासाचे असतात हे त्यांनी आधी पाहावं. जितेंद्र आव्हाड फक्त जाणीवपूर्वक टीका करतायत. निधी देण्यासाठी लोकप्रतिनिधीच असावं असं काही नाही. हा निधी तिथल्या भागाच्या विकासासाठी दिला आहे. कुणाच्या माध्यमातून दिला यापेक्षा तिथल्या जनतेला या निधीचा किती फायदा होणार आहे हे आधी पाहिलं पाहिजे. परंतु आव्हाड साहेब यांना मिरच्या झोंबण्याचं एकच कारण आहे की ते आत्तापर्यंत इतका निधी आणू शकले नाहीत, परंतु अजितदादाच्या माध्यमातून तिथले आमचे नेते नजीब मुल्ला यांनी हा निधी आणून दाखवला. याबद्दल जितेंद्र आव्हाडाला मिरच्या लागल्या.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.